पुणे जिल्ह्यातील भूगाव,येथील फॉरेस्ट ट्रेल्स टाऊनशिपमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी विकासकाकडून अचानक पाणी कपात केली जाते आणि वीज पुरवठाही वारंवार खंडित होत असतो. गेल्या अनेक वर्षांपासून फॉरेस्ट ट्रेल्समध्ये पाणी पुरवठा बंद होण्याच्या आणि वारंवार वीज खंडित होण्याच्या घटना होत आहेत, असं आंदोलकांनी आरोप केला आणि या त्रासापासून मुक्त करावे या मागण्यांसाठी मूक आंदोलन करण्यात आले. या संदर्भात वेळोवेळी दाद मागून देखील न्याय मिळत नाही, त्यामुळे त्रस्त रहिवासी यांनी मूक आंदोलन करून आपली व्यथा मांडली.
मी देवदत्त टेंगशे आहे. मी अ, परांजपे स्कीमच्या फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फॉरेस्ट ट्रेल्समध्ये राहतो. फॉरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाउनशिप आहे जी फॉ अ, परांजपे स्कीम्सनी अ, म- महाराष्ट्र सरकारच्या I T P नियमांखाली, एस टी पी नियमांखाली बनवली गेली होती. आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे. अ, पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं अ, ते त्याचे रेट्स आम्हाला थोडे कळत नाहीत. आम्ही जेव्हा आलो दोन हजार बारा तेरा साली तेव्हा सोळा रुपये पर किलो लिटरनी आम्हाला अ, बिल लावलं गेलं होतं. अ, पुण्याच्या लोकांना म्युन्सिपालिटी साधारण पंधरा रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप वीस रुपयांनी लावतात. पण हे सोळा रुपयाचा रेट पण वाढत गेला, हळूहळू तो पस्तीसपेक्षाही वर गेला, मग शेवटी तो forty eight rupees per kilo litre झाला. मागचे आठ वर्ष आम्ही forty eight rupees per kilo litre या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय आणि आत्ता मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना शंभर रुपये या पर किलो लिटर, ते काही लोकांना दोनशे रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिलं आली आहेत. तर आम्ही विचारतो की एवढे अ, बिलांचे रेट्स कसे अ, झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे? तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपॅलिटीच्या रेटच्या कम्पॅरिझनच्या आसपास कुठेतरी असावं. अ, दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. I T P नियमांखाली अ, जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अन अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला अ, जवळजवळ ए- अ, दर दिवशी विजेची कपात होते. अ, काही दिवस चार तास, काही दिवस पाच तास आणि पावसाळ्याच्या वेळेला दोन दोन दिवस पण वीज जाते. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे I T P I T पीच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
पाणी आणि विजेची मागणी जर पूर्ण झाली नाही तर तुमचं पुढचं नियोजन काय असणार?
अ, आम्ही अ, काय अ, जे वेगळे वेगळे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहे त्यांच्याकडे ऑलरेडी कंप्लेंट केलेली आहे. त्या कंप्लेंटवर आम्ही फॉलोअप घेणार आहोत. ए- एका अथॉरिटीकडे हिअरिंग पण आहे जवळच शेड्यूल, ते तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर पण आमचे हे विषय ठेवणार आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
यावेळी विकासकानेही आपले मत मांडले.
ह्यांना असं वाटतं की विकसकावर प्रेशर देणं, अशा तऱ्हेचे आंदोलन करणं आणि त्यामुळे आपले आपल्याला म्हणजे माफी मिळेल किंवा आपल्याला आपण आत्तापर्यंत डिफॉल्ट होतो ते विकसक पैसे मागणार नाहीत. पण आता इतर लोकांच्या सांगण्यावरनं आम्ही कोर्टात गेलेलो आहोत आणि हे न्यायप्रविष्ट आहे. आमची बाजू रास्त आहे. कुठच्याही तऱ्हेची सर्व्हिस आम्ही थांबवलेली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की फॉरेस्ट रेलमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, ही इलेक्ट्रिसिटी बरेच वेळा जाते त्यामध्ये. अर्थात त्याच्यात आमचा फार काही दोष आहे असं मला वाटत नाही, कारण काही M S R D C L आहे ही वीज पुरवठा करते, त्यांच्यावर डायरेक्टली ती बिलिंग करते आणि पिरंगुट किंवा त्या भागामध्ये भुगावच्या भागामध्ये थोडी विजेची कमतरता आहे आणि त्यामुळे बरेच वेळा हा इश्यू येऊ शकतो. पण मला असं खात्रीनं वाटतं की M S R D C L सुद्धा हा जो अडचण आहे ती भविष्यात दूर करण्याच्या दृष्टीने खूप प्रयत्नात आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा संपूर्ण परिसर आहे
सर, तुम्ही तुमची इनोसन्सी प्रूव्ह करालच, पण ह्याच्यातनं काय असं येत आहे का तुमच्या नावाचं डिफेमेशनचे काही लोक प्रयत्न करतात?
हंड्रेड अँड वन पर्सेंट हे डिफेमेशन आहे आणि याच्यावर योग्य ती आम्ही कारवाई करू. म्हणजे बहुतांशी लोक आर सो हॅपी तिथे, पण काही लोक ही त्यांना असं का वाटतं माहीत नाही की बिल्डरांना असं डिफेम केल्यानंतर आपलं कार्यभाग साधेल असं.
तर त्यांचा असाही आरोप आहे की दिवसेंदिवस म्हणजे त्यांच्या रकमेमध्ये वाढच झाली वीज बिलमध्ये आणि
पण त्यांच्या त्यां ही पर्टिक्युलरली जी बंगल्याची सोसायटी आहे आमची, पाण्याच्या बाबतीमध्ये कसं होतं की जो त्या सोसायटीमध्ये येणारा पहिलं पाण्याचा नळ असतो, मेन नळ असतो, त्याला मीटर असतो, त्याचं रिडिंग होतं. सगळ्या कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये असंच तसंच असतं, त्याप्रमाणे रिडिंग होतं आणि त्याप्रमाणे बिलिंग केलं जातं. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक बंगल्यामधलं रिडिंग आपण घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. अनफॉर्च्युनेटली गेले दहा वर्ष आणि ह्याच्यामधले जे आलेले ते बहुतांशी मॅनेजिंग कमिटीमध्ये होते पूर्वीच्या दहा वर्षामध्ये त्या सगळ्या पाईपलाईन्स आहेत त्याचा मेंटेनन्स काही करण्यात आला नाही, अनेक लिकेजेस आहेत आणि त्यामुळे आणि मीटर्स पण बंद असतात आणि त्यामुळे त्यांना मेन मीटर आणि प्रत्येक बंगल्याचे मीटर ह्याच्यामध्ये जर
तर त्यांचा असाही आरोप आहे, जे पाणी पंधरा रुपये किलो लिटरनी कॉर्पोरेशन देते तेच त्यांना आता पंचा पन्नास रुपये किलो लिटरनी घ्यावं लागतं.
एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या की पाण्याच्या दराच्या बाबतीमध्ये जर त्यांचं काही म्हणणं असेल तर टाउनशिप ॲडवायझरी कमिटीनी एक कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीनी असं ठरवलं होतं की पाण्याचे दर कसे ठरवायचे. आम्ही सहा किलोमीटरवरून मुळा नदीमधून पाणी दोन स्टेजमध्ये लिफ्ट करतो, त्याचं फिल्ट्रेशन करतो, त्यासाठी लागणारी सिक्युरिटी, मॅन पॉवर, वीज वीज त्याच्यामध्ये केमिकल्स, मेंटेनन्स हा सगळा येतो ना. आणि म्हणजे आम्ही काही कॉर्पोरेशन नाही, आम्हाला काही सबसिडी नसते त्याच्याची. आणि त्याप्रमाणे जे काही आम्हाला चार्जेस पडतात ते नॅचरली त्यांना लोड करणं, कारण का त्यांच्यासाठीच असतात, त्यांना लोड करणं हे क्रमपत्र आहे. आणि हे आम्ही नाही ठरवलेलं, ॲडवायझरी कमिटीने एक सिस्टीम लावून दिलेली आहे, त्याप्रमाणे बिलं केलेली आहेत. पण काही सोसायट्यांमध्ये प्रचंड लिकेजेस आहेत, आम्हाला तिथे आतमध्ये पण जाऊन देत नाहीत ते, त्याच्यामध्ये ती रिपेअर करण्याची पण जबाबदारी त्यांची आहे. ॲग्रीमेंटमध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत, ॲग्रीमेंट टू सेल आपण म्हणतो त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यांची जेव्हा सोसायटी फॉर्म होते त्या सोसायटीच्या जनरल बॉडीमध्ये पण हे सगळे ठराव झालेले आहेत की हे याचं संकलन कसं व्हायला पाहिजे, किती चार्जेस करायला पाहिजेत, कसे यायला पाहिजेत. ह्याच्यातले हे मोजके लोक आहेत ना, ह्यांनी सगळे नियम धाब्यावर, कुठचेही नियम आहेत हे पाळायचेच नाहीत असंच ठरवलं तर कसं चालेल त्याच्यामध्ये. आणि शेवटी मी जरी प्रो कस्टमर असलो, म्हणजे आम्ही प्रो कस्टमर असलो तरी there is limit त्याच्यामध्ये.
तुम्ही हे जे जे पण आंदोलन करतायत त्यांची सुविधा तुम्ही अ, जे असुविधा झाली ती सुविधा करून देणार आहात काय?
एक मिनिट, त्यांची कुठचीही असुविधा झाली नाही. पहिल्यांदा बंगल्यांमध्ये चोवीस तास पाणी येत होतं, मधल्या काळामध्ये पॉवर कट केली गेली आणि त्यासाठी म्हणून त्यांना चोवीस तासाच्या ऐवजी दोन तास पाणी काही दिवस मिळालं. पाणी मिळालं नाही असं झालंच नाही, कोणाचंच झालं नाही. पण एक मुख्य कारण असं आहे की त्यांच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात गेलोय, ह्याचा राग मनात घेऊन हे असं आंदोलन करतायत त्याच्यामध्ये.